नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. ॲडव्होकेट रुद्राली पाटील चाकूरकर यांचा माननीय सर्वोच्च न्यायालयात खंडपीठातील विसंगत निर्णयावरील युक्तिवाद अत्यंत महत्त्वाचा ठरला. सर्वोच्च न्यायालयात अत्यंत संवेदनशील आणि महत्त्वाच्या खटल्यात ॲडव्होकेट रुद्राली पाटील चाकूरकर यांच्या युक्तिवादाने न्यायव्यवस्थेच्या मूलभूत तत्त्वांना अधोरेखित केले आहे. वेगवेगळ्या खंडपीठांच्या विसंगत निर्णयामुळे न्यायव्यवस्थेवरील जनतेचा विश्वास डळमळीत होता, असे माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. माननीय सुप्रीम कोर्टाने माननीय कर्नाटक उच्च न्यायालयाच्या विसंगत निर्णयावर खरमरीत टीका करत न्यायालयीन शिस्त आणि सुसंगततेचे महत्त्व अधोरेखित केले आहे आणि त्या लढ्यात याचिकाकर्त्यांच्या वतीने ॲडव्होकेट रुद्राली पाटील चाकूरकर यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. हा केवळ एक न्यायिक विजय नाही, तर न्यायव्यवस्थेवरील जनतेचा विश्वास बळकट करणारे एक निर्णायक पाऊल आहे. याआधी ॲडव्होकेट रुद्राली पाटील चाकूरकर यांनी अनेक न्यायालयीन लढ्यात उत्तम कामगिरी बजावली आहे. ॲडव्होकेट रुद्राली पाटील चाकूरकर या लातूर जिल्ह्यातील भूमिकन्या असून डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्या त्या कन्या आहेत. तसेच देशाचे माजी गृहमंत्री तथा लोकसभेचे माजी सभापती माननीय श्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या त्या नात आहेत. Ratnapur News, Latur.